Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला बघा गरमीची उन्हाळ्यात कुठलेही पदार्थ खावे वाटत नाही, त्यामुळे दह्यापासून एक छानशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर इथे मी 1 कप दही घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कसूरी मेथी घेतलेली आहे. तर इथे बघा आपल्याला उन्हाळ्यात कसं आहे, कुठल्याही अन्नपदार्थाला चव नसते, काही खावंसं वाटत नाही, कारण आपण गरमीने हैराण झालेलो असतो आणि त्यामुळे आपल्याला थोडंसं आहारामध्ये आंबट गोड पदार्थ असतील तर ते तरी जेवण थोडंसं आपल्याला खावंसं वाटतं उन्हाळ्यामध्ये. तर इथे बघा मी फोडणी करून घेतलेली आहे, त्यामध्ये हिंग घालून घेतलेला आहे, कढीपत्ता, मिरच्या घालून घेतलेल्या आहेत आणि हे छान पद्धतीने परतून घेणार आहे. रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, झटपट होते आणि त्यामुळे तुम्हाला किचनमध्ये जास्त वेळ थांबायची गरजही पडत नाही. लवकर लवकर स्वयंपाक होतो, ही रेसिपी लवकर होते आणि तुम्ही किचनमधनं पटकन फ्री होताल अशी ही रेसिपी आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी कांदा छानपणे व्यवस्थित यामध्ये परतवून घेतला आहे. नंतर त्यामध्ये हळद, तिखट आणि मसाला टाकून घेणार आहे, जो की कांदा लसूण मसाला आहे. तुम्ही गरम मसालाही टाकू शकता तुमच्या आवडीचा. मसाला, तिखट, मीठ याचं प्रमाण तुम्ही यामध्ये ॲडजस्ट करून घेऊ शकता. इथे मी कसूरी मेथी घालून घेणार आहे, त्यामुळे या दह्याच्या रेसिपीला खूप छान अशी चव येते, पदार्थ एकदम रुचकर असा होतो. तर हे छान पद्धतीने आपल्याला परतायचं आहे आणि छान परतून घेतल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि दही घालून घ्यायचं आहे. तर दही तुम्हाला जेवढं लागतं तेवढं घाला. जर दही आंबट असेल खूप तर थोडीशी चवीला साखर घाला, पण माझं दही जास्त आंबट नाही आज, तर त्यामुळे मी इथे साखर घालणार नाही. आणि गॅस बंद करूनच हे दही आपल्याला छान इथे व्यवस्थित त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छान पद्धतीने मिक्स झाल्यावर बघा इतका सुंदर कलर येतो या रेसिपीला. आणि वरून इथे आपण गॅस बंद असताना मीठ घालणार आहे, म्हणजे दही असं फाटल्यासारखं होणार नाही. तर छान पद्धतीने ही रेसिपी करून घ्या आणि यामध्ये कोथिंबीर टाकून सर्व करा. आणि रेसिपी कशी झाली किंवा करून बघितल्यावर कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर नक्की एकदा ट्राय करून बघा, झटपट होते आणि चवीलाही खूप छान लागते. नेहमी नेहमीची कढी करण्यापेक्षा अशी रेसिपी ट्राय करा. Thank you, धन्यवाद.